तर राम राम मित्रांनो, आज काय सकाळी सकाळी काय आज जरा उशीर झाला आपल्याला उठायला. म्हणलं जरा फ्रेश गेश व्हावं, मग काय आपली झोपच पूर्ण झाली नव्हती. मग काय सकाळी सकाळी उठलो मस्तपैकी, पाणी गिनी आपलं मस्तपैकी हिटर चालू करून दिलं, मस्त बाटली लावली नळाच्या खाली आणि मग काय नुसती हिसळून गिसळून काढी बाटली. म्हणलं कचर गिचर असं आंघोळी. मग काय लगेच ब्रश गिश करून आपण लगेच चहा आलं तर आपलं चहावर दूध टाकलं. सॉरी सॉरी आपण भगुण्यात दूध टाकलं. भगुण्यात दूध टाकल्यानंतर मग काय साखऱ्या घेतला मस्तपैकी साखऱ्या बघू शकता तुम्ही मस्त गॅस आपला. मग काय लगेच साखऱ्या आपण मस्त मापान टाकला, आपल्याला किती लागतो काय लागतो मस्तपैकी दशक डबल टाकून घेऊया साखऱ्या मस्त चहा करायला. मग काय साखऱ्या टाकल्यानंतर आपल्याला टाकायची होती पत्ती, हे बघू शकता आपली पत्ती पत्ती टाकायची. मग काय लगेच जरा मापानं टाकली जरा प पत्ती. मग काय बघू शकता तुम्ही, पत्ती तर कमीच पडली असं वाटतं काय पडलं, पण ती पत्तीच होती. मग काय लगेच जरा पडाना झाली ना पत्ती राव, काय सांगा तुम्हाला. पण काय जरा अशी जोरात हलवली ना मग पडली पत्ती तवाच. मग काय लय दिवस झाले म्हणलं आपला गरमागरम चहा प्यायला नव्हता. मग काय लगेच गरमागरम चहा करून करणं चालू केलं. मग काय लगेच मस्तपैकी पत्ती टाकली. मग काय डायरेक्ट मस्तपैकी बघू शकतो मी कसं उकळा खम, मग तुमच्या पण तोंडाला पाणी सुटलं असेल. मग काय लगेच गॅस बंद केला आणि मग काय लगेच चहा बघू शकता तुम्ही कसं मस्त कलर आला होता चहा आलं. मग काय लगेच गॅस बंद करून लगेच मग काय सांडच घेतली, सांडशीनं मस्तपैकी बघून धरलं पकेट, म्हणलं सांडला तर गेला आज चहा. मग काय लगेच बघू शकता तुम्ही मस्त हलवून घेतलं. मग काय लगेच कपात ओतायची तयारी आपली चहाची बघू शकता तुम्ही मस्त कलर कलर कसा चहाचा एकच नंबर आहे ना. तर मित्रांनो तुम्हाला पण चहा प्यायचा असला तर आपल्याला सबस्क्राईब करा लवकरात लवकर, आपल्या वन एक हजार सबस्क्राईब कंप्लीट करा आणि मग तुम्हाला पण मी चहा पाजणार आहे. हां चहा नाही डायरेक्ट तुम्हाला पार्टी देऊ माहिती आहे का आपल्या सबस्क्रायबरसाठी. मग काय लगेच आपण बिस्किटचे पुडे घेतले खाली, बघू शकता तुम्ही आपला आजचा नाश्ता होता बिस्किटचे पुड्याचा. मग काय लगेच बिस्किटचे पुडे बघू शकतो मी, हे बिस्किट घेतलं मस्तपैकी दणकावले बिस्किट मस्त चांगलं लागत होतं जरा, बघू शकता तुम्ही बिस्किट. असेच मग काय बिस्किटं खात खात आपला मस्त आंघोळीचा टाईम झाला. आणि मग काय लगेच आपली रूम बघू शकता तुम्ही कसली घाण झालेली होती. मग काय रूम घेऊन आपण मस्तपैकी साफ करूया आणि मग काय रूम गेम साफ करून नंतर आपण आंघोळ विंघोळ करून डायरेक्ट आपल्या कॅफेकडे आलो. कॅफेकडे आल्यानंतर बघू शकता तुम्ही मित्रांनो कसा दिसत होतो, जरा जरा विचित्र होतो पण काय विषय नाही. पण काय कॅफेवर आलो, पण कॅफेवर तर कोणीच नव्हतं. मग काय कॅफेवर बसलो आपण गाणे वाजवत, बघू शकता तुम्ही. मग काय चालले गाणे मस्त ऐकणं चालू होते आपले मस्त ढांची ढांची. मग काय लगेच तेवढ्यात रात्र मग संध्याकाळी आपण निघलो वापस कॅफेहून. कॅफेहून वापस चालल्यानंतर आपण जेवण घेऊन केलं आणि मस्तपैकी आपल्याला केक केक नाही बा आपल्याला पेस्ट्री खायची होती. मग काय पेस्ट्री गेस्ट्री घेतली मस्तपैकी, पेस्ट्री दान करून डायरेक्ट आपण रूमवरती झोपायला आलो. बघू शकता तुम्ही मित्रांनो. तर मित्रांनो आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.